मित्रांनो, मानेनगर येथे काल या वेळेसच इथं पाव जाळीत अडकलेला असा. दंगा करू नका, चला.
आता काय गाडी आता जोरात जाते.
काय आहे ते?
मेणबत्ती.
गाडी आता नवीन लो दोघं जोरात
मी म्हणतो काय जोरात जाते ना.
आम्ही आलो इथं त्या पकडायला.
कालच पकडला की काल होताच की तू.
होय होतच
हा काल होता.
ते असते का ते तुम्हाला?
हे कुठला आहे बघ जा, जा धामण आहे कुठला आहे. काल एकानं धरला हातात काहीतरी
काल हेच होता की हातात जाण्याच धरलेलं काल.
त्यानं धरला तर मेणबत्तीवाल्यानं.
काटेल काटेल नाही.
काठी नाही आणली, फटफटीला अडकवायला काय नाही. दांडकं द्या मामा, दांडकं घे तिथं आहे बघ.
त्या म्हणजे डब्या बशी आहे,
बरं काय
धरा तेवढा राव, तिथल्या तिथं गेलाय जाण.
डब्या बशी आहे.
दाखलं जर दिवाळी खायला आले तरी ते
सर
आहे का?
जरा करून या.
आज जाऊन बसले एवढ्या.
हा, डब्या बशी आहे. इथनं काढलंय मी औषध मग.
सगळा तुम्ही कार्यक्रमच केलाय म्हणा. वायरीच पिशवी घेऊन तिथंच धर.
काय माहित नाही बाबा.
त्याला औषध ओतलंय मी, ते औषध ओतून काढून टाकलं.
काढला डोकं लावू द्या.
डोकात गेलं काढला. हा, वायरची पिशवी एक द्या. हा,
वायरीची द्या धरत्या त्याच्यात.
आहे की हलती काढत नाही.
मग काय आजोबा,
ते काटा
नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
किती हो ते सामान ओतून घ्या तिथं आहे बघा, तिथे मोकळे आहे.
I I I I I I I I ग.
साखरे खावा.
साखऱ्या नाही, आधी साफ करतो.
साप त्या कोपऱ्यात आहे, तर तुम्ही हिथंच घ्या.
हे भारी उद्योग लागला वायरीच्या पिशवीला.
आमच्यात तीनदा निघालं, तीनदा राधे
राणीनंच बघितला. हे राणी, राणी गायब, राधी वी
राधी राधी राधा.
दिसलं का नाही?
आलं इकडं आलं.
लागलं काय ग बाळा?
बॅटरी दाखवा.
हिरवा हिरवा
दिसलं काय? डोळा चांगला गेला.
गेलाय तो फरशीत.
त्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात बघायला होतं.
धरलाय ना? हा, काय करू?
आता ग बाय अपघात झाली की जीवाची कपाटात अडकला. सावकाश दिवाळीत येतो या बाहेर म्हणा.
तोंड इकडं नाही, तुमच्याकडे आहे तोंड.
शेपूट पकडले मी, तोंड नाही पकडले.
ते मालक मग चॅप्टर आहे कसं बघायला बघ बॅटरी लावून.
ते वरून काठी निघते.
नाही बघ, औषध मारलं बाहेर निघते.
औषध मारतंय बघ मालक. <laughs> कुठलं औषध मारला सा?
बागच कुठलं गाव.
आद्यान धरला होता म्हणून लागला हे करायला.
त्याला भ्यायच नाही.
पट काढा.
कपट काढा जाऊन.
ए जावा रे गँग, बघत काय उभा राह, जावा जावा. ए राणी तू पण जा की जरा इकडे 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 ये, तू साप दाखवणार आहे.
पळायला लागला असा दोघे जण.
हा
अरे वरती वरलं काढ की.
पाडचीला तुझ्या टाळकीत,
वरची वरची भांडी काढा.
सर्दीच्या टाळकीत पडलं म्हणजे आणि अवघड. सर्दी डोक्यावर हात ठेव. हा थाटली धर एका.
हे तर प्रेम.
थांब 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 ए थांब थांबा.
ओ थांबा थांबा.
अरे ही काढ
सर्दी ही धर एका हाताने डोक्यात धर, असं असं धर टाळकीवर. पहिलं एकदा फुटलं या, हा हिरीत फुटलं एकदा आणि फोडतेली.
विहिरीत ना.
हा काढा. काम आहे झडते.
ह्याला घेऊन जात आहे का तुमच्या संग?
चांगलं आहे पोरगं, ते काम करतंय.
काम करते, सांगल ते करते, त्याला काय नाही.
सावकाश काढा. सर्द्या डोसक्यावरलं टाळकीतलं काढू नको, डोक्यात पडेल. सदाभाऊजी वरलं काढा. पुन्हा औषध बिवषध मारचेला येईल साप अंगावर.
खाली जावर बॅटरी.
होय, औषध मारलं की साप ध्यानात ठेवतो या. हे माणूस औषध मारतोय म्हणतोय.
त्याला लय जण घालवला.
तर ते आता पोरगी तर ऐकत नाही, धर टाळकीत तसं.
एक मिनिट एक मिनिट एक
हा
थांबा थांबा थांबा. अहो चला साधा.
बाई.
थांबा.
तिला गोंड व्हायचं तिला म्हणजे.
आता
मी साप सोडला तर जाणार ना मला इथून.
नाही ती बायको त्यासनी होणार ना अडचण.
पलीकडे जा.
आ.
थांब थांब, वर उचला धरा रे. हा सावकाश.
ए पुरी जावा की मदत करा की.
हा
त्याच्यातून काढा की.
पोलीस त्यांची आता म्हणजे
बांधले काय?
त्या राणीला काही काम नाही.
बांधले तिथं.
प्रेमी
ए राणी इकडे, ए पूर्ण इकडे चाकू दे.
काय व्हिडिओ मध्ये
पळत्या राणी. साप बघायला मात्र गावाच्या आधी येत्या. राणी म्हटलं साप बघायला गावाच्या आधी येत्या आणि दडून बसत्या.
अहो, तिथंच बघितलं अगोदर पुरगीला आमच्या.
कुठं?
हाय रे माझ्या तीन पोरी.
आणि मित्रांनो पोरी कशाला असतात बघा, आपली सर्दी साप पकडत्या, सापाला लाजत्यात बघा सगळ्या. ती बघा एक खाली तोंड गाठल्या, एक तोंडाला काय लावल्या.
भ्या लागले.
नवरा बघायला आणि लाजल्या ते. आणि आला पाहिजे तुमच्या घरात, नवऱ्याच्या घरात गेल्यावर ना मोठा साप आला पाहिजे, मग तुमची फटफजी ती कशा राधी राधी ती पलीकडली राधी, मधली प्रतिभा, माझ्या बायकोचं नाव आहे प्रतिभा, नको बाबा म्हणायला पण.
हो तुम्हाला किती या तुम्ही राधीने मी बघितलाय.
आणि अलीकडली साक्षी.
साक्षी.
कशा दडून बसल्या त्या.
नाही नाही ते लागलं नाही काय.
लागेल त्याला.
थांब.
आता
हा सर्दी दडून बस, सावकाश लागा, सावकाश सरदा.
विजय एवढा जवळ
हा तू भांड्यात आहेस, वरनं पडेल माझ्यात थटले.
सिच्युएशन बघा काय झाले.
हा बघ.
तास झाला आम्ही कपाट काढायचा प्रयत्न करत आहे.
हा
साप इथून गेलाय. आम्हाला वाटलं की तो होलमध्ये गेला, पण तो होलमध्ये गेला नाही, पुढून तो इकडं आलाय. आणि आम्ही प्रयत्न किती केला की कपाट काढूया, फरशी काढल्यानंतर साप येईल, पण साप सोडल्यानंतर इकडून येत होता, पण ते आम्हाला <laughs> दिसलं नाही. साप इकडे बाहेरच आहे. विजूभाऊ कळलं का?
होय कळलं, इंग्रजीत सांग.
काय कळलं?
काढ गे धर हातात बाई लवकर, माझा जीव खालीवर व्हायला या.
साप सोडल्यानंतर निघत होता हो, पण आपल्याला वाटलं की फरशीतच आहे म्हणून एवढं.
इकडं आता येतो आधीचा पूर्ण कपाट धारा तुमच्याकडे येत नाही.
नाही नाही
हा तू इकडे ये सदा, तू बाहेर ये आधी.
होय आणि मला का लागले लागले बेले लागले बाल.
हा
खतम लावा नाही भाषा.
बिनविषारी आजोबा. हा पोरी बघ की तिकडे बघ की, बघ तर बघ त्या पोरी, तर बघ तर आज जा की, आज बघ की, बघ की त्या पोरी बघ की तो कुठे. अगं पोरी ना आमची पण पोरगीच आहे.
कसला साप आहे बघत नाही.
मला लागले.
लागले ना.
नाही
किती वय आहे हिचं?
तुला ओढलं ना नाही.
साक्षीच्या वयाचीच आहे हो.
हा विषारी नाही, हा छोटासा धामण आहे, जास्त मोठा नाही, म्हणजे धामणचं छोटं पिल्ल आहे.
हा
आणि चावतोय हा साप, म्हणजे जेवढा शांत म्हणजे लहान साप असेल तेवढा जास्त चावायला येतोय, पण नाही हा जरा शांतच आहे. आणि धामण आहे हा, जरी चावला तरी काय होत नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, कारण त्याच्या दातात बॅक्टेरिया असतात. भक्ष्य पकडत असताना उंदीर बेडूक वगैरे पकडत असून त्याच्यामध्ये दातात त्याच्या बॅक्टेरिया असतात, चावल्यानंतर आपल्याला काय त्रास होऊ नये याच्यासाठी एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. बाकी याच्यात विष असते म्हणून नाही घ्यायचं. विषारी साप चावला तर त्याच्यासाठी अँटीव्हेनम नावाची लस असते ती हॉस्पिटलमध्ये, ती घेतल्यानंतर विषारी साप म्हणजे चावला तरी पण माणसाला काय होत नाही, फक्त वेळेत जाणं गरजेचं आहे. याला काहीतरी बरणी द्या. आणि धामण आहे हा, बघू शकता जवळून.
काहीतरी दे त्याला. आणि साक्षीचं फिक्षीचं अभिनंदन. रिक्षेचं कुठं गेल्या तिथं जाऊन पडल्या त्या कशा काय, दोघी पण पोरी आहेत त्या पोरी भेट त्या सर्व
का बघा हे साप बघा.
सगळे इकडे धामणच गावली.
धामण उलट चांगली इथं राहू दे धामण.
त्यांनी धरली ती काल मुठीच्या मुठी वाचवल्या त्या पोरा.
हो तेच होतं, त्यानं धरलेली का नव्हतं.
मी नव्हतो बा, मी नव्हतो होता.
धामण आहे हा.
माझं काय नव्हतं.
चावल तुम्हाला.
ये प्रेमी घ्या.
जबरदस्त धामण आहे बघ, लहान आहे ना.
हम्म शक्यतो लहान साप असतात ते चावतात, धामण तर भरपूर चावते.
हा
चावल अशी मला भीती वाटते, पण नाही चावत.
आजोबाच्या खोलीत आलाय. आजोबा तुमच्या खोलीत आलता. खोली आजीच्या, आजी रुबाबात बसल्या इकडं बघा. आजीच्या रूम मध्ये काय नाही, स्वच्छ. हा आणि हा टाका, धर, दे तिला भरणे, भ्यायचं नाही. सर्दी घाल ग. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मुलींना समाजात मोरे येण्याची गरज आहे. श्रद्धा येत्यात हे मानेगाव येत आणि मानेनगर त्यातल्या मुली भेलेल्या आहेत.
बघितलं ना मी व्हिडिओ बघितले तर. हा, बरं तुझ्या हातात.
तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवल्या, त्या कशा दडून बसल्यात बघा.
हो, दाबून द्या तिला होल पाडायला दाबून.
आणि मम्मी धाडशा आहे त्यांच्या, आजोबा आजी धाडशा आहेत. त्या पोरी भेल्या, त्या एकावर एक दडून बसल्या, त्या काय कर नाही.
हा मग.
पोरी आठवणीत राहणार ह्या, एकीच्या मागं एक दडून बसत्यात.
हा, आता येईन पाहिजे ताई.
कुचीच
बरं निघाला अक्षी. हे तुझ्या तुझ्याकडे काम होतं का?
हा हा साप धरला की तुमच्यातला.
त्याला खोल पाडाय पाहिजे.
धडाधड धडाधड आपटायचा आवाज आली माहिती का?
कमाल केली, कशाची कमाल केली?
होय म्हटलं.
तुमच्या नातीला धरायला लाव्या का म्हणाव. सर्दे सर्दे सर्दे, तुमच्या नातीला धरून दे का म्हणाव.
तुमच्या नातील धरू दे का? तुमच्या नातील धरू दे का साप?
आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.